समाजाचा प्रचार प्रसार भाषेचा.
अ, तुम्ही प्रबोधन आगरी प्रबोधन संस्थेमध्ये काम करता. अ, हे कसं आहे सगळं वातावरण?
खूप सुंदर, खूप मंगलमय असं वातावरण आहे आणि आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे हे सोळा लग्न होत आहे आणि अतिशय सहा महिन्यापासून अतिशय मेहनत करतायत सगळे सदस्य. पण हे कार्य फक्त आमच्यामुळे सक्सेस होत नाही, तर ज्या सोळा जोडप्यांनी आमच्या इथे लग्न केली आहे त्यांच्यामुळे आणि ज्या आपल्या समाजातल्या प्रतिष्ठित मान्य मान्यवरांनी आणि आपल्या लोकांनी आपल्याला पैशाची मदत केली आहे त्या जोरावरती आम्ही सगळं करू शकलो. म्हणून आम्ही त्यांचे खूप आभार मानतो, कारण हे समाजाचं कार्य आहे आणि समाजातली लोक करतायत, त्यामुळे हे कार्य होतं आहे. आणि आम्ही सर्वांचे खरंच धन्यवाद ला-, अ, मा-, करतो, धन्यवाद त्यांचा आम्हाला की त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आम्ही भिवंडीला फिरलो, आम्ही डोंबिवलीला फिरलो, सगळीकडे कुठे पण गेलो तर कोणीही आम्हाला नाही देत असं बोललं नाही. सगळ्यांनी आम्हाला सढळ हाताने मदत केली, म्हणून आम्ही हे कार्य करू शकलो.
आता पुढे फिरवायचं का ताई? असं जायचं असेल ना?
हा हा आणि राजू पाटील दादा प्रत्येक जोडप्याला एक लाख रुपये देतात, ही खूप मोठी गोष्ट.
खूप छान. मागच्या वर्षी मी आलो होतो, पाच लग्न झाली होती, यावर्षी पंधरा. खूप खूप मोठा रि-
तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला तुम्हाला हे क- कसं वाटतंय बघताना?
मला खूप छान वाटतं आणि शोभा मॅडममुळे मला हे बघता आलं.
लोकांनी आपल्या जागा जमिनी विकू नये आणि तरीही अतिशय आनंदाने आणि एवढ्या भव्यतेने लग्न करावे असं आम्हाला वाटतं. कारण श्रीमंतांचे लग्न तर पॉशमध्ये होतातच, पण एखादा मिडल क्लास असेल, गरीब असेल, जो एवढं सगळं अफोर्ड नाही करू शकत असेल, त्यांची पण काहीतरी स्वप्न असतात आणि त्यांची स्वप्न आम्ही कुठेतरी पूर्ण करतो.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्हाला खरंच आमचे भाषण बोलत झाला तर आम्ही जाम भारी काम केले, पण आमचे सगळे लोकांनी आम्हाला मदत केले, आमच्या आगरी समाजाने मदत केले, कोणची गरजच नाही लागली, पण तरी पण बाहेरच्या समाजातल्या लोकांनी पण दोस्ती खातर आम्हाला मदत केली, त्यांचे पण मी खूप आभार मानतो.
हां, बोला ना. मॅडम, तुम्ही काय बोलणार?
मी ऍक्च्युली फर्स्ट टाइम आलेली आहे. मी पण आगरीचे अंबरनाथवरून आलेली, पण मी फर्स्ट टाइम आलेली आणि मला खूप हे आणि मी आता प्रत्येक वेळेला याच्यामध्ये सहभागी होणार आहे अगदी चौकशी.
खूप धन्यवाद. डॉक्टर शोभा, अ, तुम्ही जे कार्य करताय ते खूप चांगलं कार्य आहे.
Thank you.
मला वाटतं बाकी समाजाने पण यातनं धडा घ्यायला हवा आणि जास्तीत जास्त लग्न इथे व्हावी ही माझी मनापासून इच्छा आहे.
आणि कसं असतं की ह्या लग्नामध्ये सगळंच आहे, ऑर्केस्ट्रा आहे, बँड आहे, जेवण आहे, welcome drink आहे, आईस्क्रीम आहे, सगळं सगळं. आणि इथे आल्यापासून जो पोळा पापडी तोडल्यापासून सगळं आम्ही करतो त्यांचं. इवन सप्तपदी आणि सगळं आगरी संस्कार स-, संस्कृतीने आम्ही सगळं करतो.
आणि आणखी एक सांगेन, सगळ्यात मोठं काय असेल तर सामाजिक संदेश आहे.
हा,
सामाजिक संदेश आहेच आहे आणि अशी अपेक्षा की याच्या वेळेला पुढच्या वर्षी द- दुप्पट हे व्हावेत.
हे जे तुम्ही बॅनर बघता हे आगरी साहित्य शाळा म्हणून एक व्हॉट्सअप वरती ग्रुप आहे आणि तो ग्रुप आगरी भाषा, आगरी शब्द, आगरी संस्कृती, आगरी संस्कार हे सगळं नवीन पिढीला दाखवतं. नवीन पिढीला काही काही मुलांना, कारण सगळे जण आगरी भाषा बोलत नाही, आता मी आगरीच बोलता, हा
नाही बोलत, लाजतात.
हा मॅडम, आगरीमध्येच बोला.
आगरी भाषेत बोलता, कारण भाषा बोलायला लाजतात. मला लाजाचा, मी डॉक्टर हाव, मला नाही लाज वाटत माझी भाषा आहे, कारण भाषा आपण जपली पाहिजे, म्हणून
लाज वाटते.
बरोबर आहे,
भाषा बोलली पाहिजे.
बरोबर.
जपाल ते जपाल असा म्हणजे तुम्हाला जपायलाच पाहिजे, तर तुमची आगरी भाषा जपल ना आगरी संस्कृती जपल. आणि त्याच्यासाठी आम्ही आगरी साहित्य शाळा हा एक व्हॉट्सअप ग्रुप, तुम्ही सगळ्यांनी त्याच्यात सामील होऊ शकता. सगळं म्हणजे सगळे हे सगळे कवी आहेत, सगळं साहित्यिक आपले भाषे आपले आगरी यांच्या कविता खूप छान कविता करतात. कारण माझा असा एक उद्देश आहे, आपले आगरी साहित्यिक ते कुठेतरी समाजाचं कार्य करतात, समाजाचं भलं करतात, ते कविता लिहितात, ते लेखन करतात, त्या लेखनामध्ये प्रेम असतं, त्याच्यानंतर समाजाच्या घडामोडी असतात, ते असतात, त्यांच्या भावना ते व्यक्त करतात, मग ते आगरी भाषण करतात. आगरी भाषेचे सगळे कवी आहेत, म्हणून मला अभिमान आहे माझ्या आगरी भाषेचा आणि आगरी या सगळ्या साहित्य शाळेतल्या बांधवांचा.
एक कविता होऊनच जाऊ द्या.
आगरी बोलते बाबा, ही कविता आहे आमचे कवी श्री डॉक्टर संजीव म्हात्रे यांची. हं, आम्ही आगरी बायका जरा नीटूस ऐका, आम्ही आगरी बायका जरा नीटूस ऐका, आमचा नेसणं एकदम सोपा, आमच्या केसात फुलांचा खोपा, आमचा नेसणं एकदम सोपा, आमच्या केसात फुलांचा खोपा, आम्ही आगरी बायका जरा नीटूस ऐका, आमच्या नाकान नथीचा आकरा, आमच्या कानान पेऱ्या वाकरा, आमच्या नाकान नथीचा आकरा, आमच्या कानान पेऱ्या वाकरा, आम्ही आगरी बायका जरा नीटूस ऐका, आम्ही जातो खाजना खारी, आम्ही करतो शेतीवारी, आम्ही जातो खाजना खारी, आम्ही करतो शेतीवारी, आम्ही आगरी बायका जरा नीटूस ऐका, आम्ही भुजतो चुलीवर रोट्या, आम्ही भुजतो चुलीवर रोट्या, आमच्या घरान भाताच्या कोठ्या, आमच्या घरान भाताच्या कोठ्या. हे आगरी कवी आपलं या एका कवितेमध्ये कवितेमध्येच कवी आगरी स्त्री कशी असतात, आगरी पुरुष कसे असतात, त्यांचा व्यवसाय कह, ते कसे राहतात, हे सगळं त्याच्यामध्ये सगळं म्हणजे आपल्या आगरी कवितेमध्ये बघा बरं कवडी ताकद हो का नाही. एकदा डॉक्टर संजीव म्हात्रे उरण यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या, ही कविता त्यांची आहे.